पाहिजे कारवाई झालीच पाहिजे तीव्र तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करतोय आणि आम्ही हे आंदोलन संपल्यानंतर स्मार्थना पाटील मॅडम ज्या आहेत ज्या या सगळ्या केसमध्ये लक्ष डी सी पी पुण्याच्या त्यांना आम्ही हे निवेदन देणार आहे आणि यांच्यावर कारवाई करावी असं आम्ही सांगणार आहे त्याचबरोबर या महाविद्यालयाची जी संस्था आहे त्या संस्थेलासुद्धा आम्ही मेल केलेले आहेत आणि वारंवार त्यांचा फॉलोअपसुद्धा घेतो आहे संबंधित दोषी जे कोणी आहेत ज्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांचं निलंबन करावं यासाठी आम्ही हे आंदोलन करतो प्रकरण काय केलं आहे म्हणजे संस्थेनं तक्रार दिली नाही असून तुम्ही कोणत्या पद्धतीने पीडित जी विद्यार्थिनी आहे त्या विद्यार्थिनीच्या पालकांना धमकवण्याचं काम या संस्थाचालकांकडनं झालेलं आहे संस्थाचालकांनी दबाव निर्माण केला की मी राजकीय वलयातला कार्यकर्ता आहे माणूस आहे त्याच्यामुळं मी कुठलंही प्रकरण तुम्ही जर आमच्या पुढे आणलं तर मी तुम्हाला काय पद्धतीने शिक्षा करू शकतो किंवा तुम्हाला काय तुमच्यावर आम्ही अत्याचार करू शकतो अशा पद्धतीच्या वेगवेगळे त्यांनी शब्द वापरलेले आहेत आणि पीडितेचे जे पालक आहेत त्या पालकांना सुद्धा धमकवण्याचं काम केलं आहे तुम्ही जर पोलिसांमध्ये गेला मीडियामध्ये गेला तर आम्ही तुम्हाला त्रास देऊ अशा पद्धतीचे त्यांनी प्रकरण केलेलं आहे त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन करू सचिन चनपांच्या नावाने घोषणाबाजी केली त्यांचा या प्रकरणामध्ये रोल नक्की काय आहे हे सध्या प्रती ट्रस्टी आहे मागणी आहे या प्रकरणामध्ये कारवाई काय मागायची आम्ही खूप मुली अशा असतात ज्या खेडे शिक्षणासाठी येतात त्यांची स्वप्न असतात त्यांचे विचार असतात त्यांच्या आईबाबांची काही स्वप्न असतात मग ती स्वप्न जर आम्हाला पूर्ण करता येणार नसतील तर आमच्या शिक्षणाचा काय उपयोग आहे आणि जर शिक्षण जिथे आम्ही घेतोय त्या कॉलेजमध्ये जर आम्हाला सुरक्षा मिळत नसेल तर मग आम्ही शिक्षण घ्यायचं की नाही हा पहिला मुद्दा तयार होतो आणि जर आम्ही शिक्षण घेतलं नाही तर तुम्ही सगळ्या हा समाज चालू शकणार आहात का एवढाच माझ्या त्या प्रशासनाला प्रश्न आहे की जर महिला तिथे उपस्थित नसतील तर तुम्ही हे प्रशासन व्यवस्थित चालवू शकता का महिला उपस्थित असताना सुद्धा जर हे असे प्रकार आपल्या कॉलेजमध्ये घडत आहेत तर महिला नसतील तर तुम्ही हे प्रशासन चालवाल आणि पुढे सगळं एवढाच माझा त्या प्रशासनाला प्रश्न आहे अर्थात व्हावी कारण जर इथे महिला सुरक्षित नसतील मुली सुरक्षित नसतील त्या अकरावी बारावीच्या मुलींवरती जर असे लाजिरवाणे प्रकार होत असतील कारवाई पाहिजे। आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाइक शेअर आणि समांतर चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका